संदर्भाने डॉक्टरांना सांगितलेलं आहे. पण मी ते औषधं रोजच्या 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 घेते आणि प्रवास करते. असो, हे म्हणजे एका तऱ्हेने प्रवासी करत आलेलं सांगत आहे. तुम्ही आता तुम्हाला सर्वात प्रथम आपल्याकडे आता शारदीय जो उत्सव होणार आहे, सुरू नवरात्र महोत्सव, आणि इकडे 3.5 काय म्हणतात पीठापैकी एक अर्धपीठ आहे सप्तशृंगीचं, बरोबर की नाही? असं हे नाशिक शहर आहे. इथे काळाराम मंदिराचं हे पण आहे, इथे लढा पण झालेला, इथे पांडव लेण्या आहेत. आणि म्हणजे बाबासाहेबांनी इथे जे काही कर्मवीर दादासाहेब गायकवाड असतील यांच्या नेतृत्वाखाली जो काही मंदिरातला समतेचा जो लढा होता त्याचं आंदोलनही इथे झालेलं होतं. असं एक सुंदर शहर आहे, हे एक ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहराला तुम्ही आणखी सुंदर तुम्ही करताय तुमच्या कर्तृत्वाने आणि तुमच्या नेतृत्वाने. त्याबद्दल तुमच्या सर्वांचंच कौतुक आणि आभार. महिला सक्षमीकरण म्हणलं ना, बाया म्हणणार नाही, कुणी बी येते आम्हाला सक्षमीकरण म्हणते. माझ्या भाषेवर माझ्या पटावर जाऊ नका, मी माझ्या बोली भाषेतून बोलते, तो ते जास्त तुम्हाला अप्रोच होऊ शकतं. तर हे खास करून आपल्या सगळ्या समानतेच्या गोष्टी असतील, काही प्रसंग समान असतील, भेदभावाच्या विरोधात जे असेल ते बनले असेल. ताई जरा कोणाचे बच्चे लोक आहेत ते जरा खुर्च्या बघा ना जरा प्लीज. हे संविधानात दिलेलं आहे. हे कार्यक्रम ही जी माणसं घ्यायला लागलेले ती असेच घेत नाही. हे जे सक्षमीकरणाचे कार्यक्रम आहेत हे असेच कोणी कुठून घेत नाहीये. हे भारतीय संविधानात प्रयोजन आहे. कायदा पुढे सगळे समान आहेत, पण आपल्याला समान मानतात का? नाही. आपल्याला जात, धर्म, लिंग, वर्ग, जन्मस्थळ यावरून कुठेही भेदभाव केला जाणार नाही असं भारतीय संविधान सांगतं. परंतु आपल्याला लिंग म्हणजे ही बाई आणि ह्यो गडी याच्यावरून आपल्याला भेदभाव केला जातो. म्हणून हा भेदभाव होऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये आपलं पहिलं देशातलं राज्य होतं ज्यांनी महिला धोरण आणलं होतं. आणि त्या महिला धोरण असेल तर त्याचा एक पार्ट आहे, त्याचा एक तो भाग आहे की हे भेदभावाशिवाय जे काही गोष्ट आहे तर त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये महिलांना असावं. आणि म्हणून मग वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळे कार्यकर्ते असतील, राजकीय हे असतील, तर ही लोक हे पॉलिसी हे करतात आणि हे धोरण अवलंब करतात. आणि म्हणून मग हे सक्षमीकरणासारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. आता माहिती आहे का, कितीतरी आता कितीतरी महिला सध्या शिक्षण घेतात, कितीतरी महिला नोकऱ्या करतात. नवरेच का आहे नाही? आपण नुसत्या नामधारी, बाई नामधारी, नवरा कारभारी आहे का नाही? आम्ही एकदा गेलो रहिवाशी आणायला सरपंच बाईकडे. बाई म्हणती आमचे ते घरी नाही तर त्याच्याशिवाय मला देता येत नाही सर रहिवासीला. सरपंच बाई आमचे ते घरी नाहीत, त्यांच्या सहीशिवाय मला देता येत नाही. बाईनं सरपंच असू नाही तर जिल्हा परिषद सदस्य असू नाही तर कुणी असू, ह्यांना सह्या सुद्धा करायचा अधिकार इथले गडी देत नाही. इथं सगळं वयावर कंट्रोल गड्याचं आहे, आहे का नाही? जन्म झाल्यापासून लहानपणापासून बाप जर वयात आले टुनू टुनू इकडे तिकडे हिंडायले की भाऊ, लग्न जमवायला की लग्न जमायच्या टायमाला भाऊ, लग्न झालं की नवरा, पुन्हा पोरग, झालं 4-5 गाड्याच्या भोवती त्या बायाचं फिरत जिंदगी. घेती का निर्णय बाई? निर्णय घेती का बाई? नाही. पोरग काय म्हणेन, भाऊ काय म्हणेन, नवरा काय म्हणेन, बाप काय म्हणेन, आपल्याला निर्णय घेऊ दिले जात नाही. आपण तुम्ही PhD करा की तुम्ही डॉक्टर व्हा की तुम्ही वकील इंजिनियर व्हा की तुम्ही खासदार आमदार व्हा, तुम्हाला निर्णय घेऊ दिले जात नाही. निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं पाहिजे. जेव्हा आपण निर्णय स्वतःचे स्वतः घेऊ तेव्हा आपण सक्षम होऊ. एका मास्तरणीच्या 72 साड्या नवऱ्यानं जाळल्या लावल्या. 72 साड्या. का तर तू नोकरी करतीस तर मला लोक नाव ठेवते. बाईनं नोकरी केली म्हणून सुद्धा गड्याची इज्जत जाते. आणि एका ठिकाणी बाईनं काम करावं, घर धकल आणि मला दारूला सुद्धा द्यावा म्हणून सुद्धा तिच्यावर अत्याचार होतात, हे पण आपण बघतो. मला प्रचंड खोकला आहे. आपल्याला महत्वाचे निर्णय बघा बायांना घेऊ दिले जात नाही. इथं मुली आहेत काही, शिक्षण घेत असताना तिनं काय शिकायचं, आर्ट घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं, सायन्स घ्यायचं, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, माय बापा ठरवते. त्याच्यात बाप भाऊ, पोरगी म्हणली, मला इंजिनियर नाही व्हायचं, मला डॉक्टरकडे जायचंय. हा हा, तू पार्लरचा कोर्स कर 10वी 12वी पर्यंत, बस. बरोबर आहे का नाही? व्यावसायिक शिक्षण महिलांना घेऊन दिलं जात नाही. घराच्या आतमध्ये म्हणजे पार्लर, तिथं बायाच येतात, गडी येऊ नये. बरोबर आहे का नाही? असं शिक्षण घेण्याचा अधिकार मुलींना निवड करू दिली जात नाही. ते निवड करण्याचं स्वातंत्र्य, राईट टू चॉईस, हे भारतीय संविधानात आहे. आपल्याला सांगू दिलं जात आहे का? आपल्याला नुसतंच म्हणतात बाबासाहेबांना कायदा लिहिला आणि बाबासाहेबांना घटना लिहिली. मग बाबासाहेबांना घटना लिहिली तर त्या घटनेत हे हे आहे ना बाबा, बरोबर आहे नाही? मला वाटलं माझा नवरा मला सोडून द्यायचा, मी देऊ शकते. मला वाटलं मला हा नवरा नाही पाहिजे, मला दुसरा करायचा आहे, माझ्या आवडीचा करायचा आहे, मला माझ्या जातीतला नाही करायचा, ते सुद्धा स्वातंत्र्य भारतीय संविधान देतं. पण आपल्याला करू दिलं जातंय का? काय म्हणते? होय ताई, ओ हॅलो ताई, आपण नंतर पण तुम्ही ते देऊ शकता. प्लीज I request you, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आपल्याला ते निवड करू दिली जात नाही आपल्या करिअरची, आपल्या जोडीदाराची, आपल्या शिक्षणाची आपल्याला करू दिली जात नाही. हा भेदभाव आजही आपल्याकडे आहे आणि तो भेदभाव.
हॅलो, सर्वांना मी विनंती करतो, आता कोणीच गिफ्ट नाही वाटायचे, 2 मिनिटं थांबून घ्या, थांबून घ्या. Satyabhamatai Saundarmal यांचं मोलाचं मार्गदर्शन पहिलं ऐकावं आपल्या सर्वांनी. सर्वांना मी विनंती करतो, इतक्या वेळ आपण शांत बसला, थोडा वेळ शांत बसा.
आपल्याला ते निवड करू दिलं जात नाही आणि ते निवड करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळावं, आपल्यापर्यंत ती माहिती मिळावं म्हणून हे सक्षमीकरणाचे कार्यक्रम असतात, म्हणून हे सक्षमीकरणाचे कार्यक्रम घेतले जातात. तुम्हाला माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे एकमेव मंत्री होऊन गेले ज्यांनी वयासाठी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला. आताचा एक तरी आमदार खासदार देतो का पदाचा राजीनामा? गुवाहाटीला लांब लांब पळत येतं, खोके हे ते सगळं घेऊन घेण्यासाठी. बाबासाहेबांनी ओबीसीच्या हक्कासाठी आणि महिलांच्या हक्कासाठी हिंदू कोड बिल संसदेत मंजूर झालं नव्हतं, म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता पदाचा. मग आताचे मंत्री काय करायचे? ते हिंदू कोड बिल मध्ये काय होतं? आपल्याला घटस्फोटाचा अधिकार त्या हिंदू कोड होता. आज आपण घेतोय की नाही घटस्फोट? आपल्याला पुरुषांना मूल दत्तक घ्यायचा अधिकार होता, बाईला होता का? नाही. आपल्याला तो अधिकार हिंदू कोड बिलामुळे मिळालेला आहे. आपल्याला बापाच्या बी प्रॉपर्टीत आणि नवऱ्याच्या बी प्रॉपर्टीत वारसा हक्क जास्त येते संपत्तीचा. या संपत्तीचा अधिकार ह्या हिंदू कोड बिलाने मिळालेला आहे. पण त्या गोष्टी त्या काळामध्ये तिथल्या राजकीय लोकांना पचत नव्हत्या, म्हणून त्यांनी म्हणले महिलांना इतकं दिलं तर कसं व्हायचं, म्हणून बाबासाहेबांनी मंत्रिपदाला लाथ मारली होती. नंतरच्या काळामध्ये तेच हिंदू कोड बिल वेगवेगळे कायदे करून मंजूर झालेलं होतं. आणि आज आपल्याला जे काही अधिकार आहेत, आपल्याला मूल दत्तक घेण्याचा असेल, घटस्फोट घेण्याचा असेल, नव जे काही असेल, संपत्तीतला हिस्सा असेल, ते सगळं घेण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानामुळे मिळालेला आहे. हे हिंदू कोड बिल. आज आपण बघतो, आम्ही खूप कठीण परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो. माझ्या 7 पिढ्याला सुद्धा शिक्षणाचा गंध नव्हता कधीच. शिक्षणाशिवाय माणसं पुढे जात नाही. मला अतिशय गव्हर्नर भाऊचं आवडलं की माझ्या विचाराचे, म्हणजे मी ज्या मुद्द्यावर काम करते तो मुद्दा मला अतिशय हे आहे, जीवाच्या जवळचा आहे. मी दारूबंदीचं काम करते आणि महाराष्ट्रामध्ये दारूबंदीच्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी आपण धडपड करतो. तुमच्यामुळं काही रमीचे गेम थांबले किंवा जे काही जुगाराचे अड्डे होते ते थांबले आणि तुम्ही शिंदे गटाचे कार्यकर्ते आहात हेही तुम्ही सांगितलं, पण ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन तेही खूप चांगलं. आपल्याकडे अशी पण माणसं आहेत की जी राजकारणाचं त्यांना हे असताना सुद्धा ते या सामाजिक याच्यातून ते काम करतात, त्याच्याबद्दल तुमचं पण खूप कौतुक दादा आणि सोबत काम करू आपण. आम्ही आतापर्यंत माहितीये का, मी आणि आवाज अमोल भाऊ आवाज येतोय.
सर्व उपस्थित असलेल्या महिला वर्गांना मी विनंती करतो की फक्त 5च मिनिटं आपण शांत बसायचं. इथे कार्यक्रमामध्ये हॉलमध्ये असलेल्या सर्व महिला भगिनींना, नागरिकांना मी विनंती करेन की शांत बसणे, 5 मिनिटं आवाज करू नका कुठलाही, कृपया.
मला जसा कार्यक्रम आहे बहुतेक त्याच्यानंतर आपल्याकडे आपण सगळ्यांच्या सोबत काम करतोय, तुम्ही मिळून असता. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, आपल्यामध्ये कायदेविषयक जनजागृती असली पाहिजे. कायद्याची अंमलबजावणीची प्रक्रिया काय आहे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे, आपण ते समजून घेतलं पाहिजे. याच्यासाठी महिलांचे वेगवेगळे ट्रेनिंग झाले पाहिजे, वेगवेगळे प्रशिक्षण झाले पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कळत नाही. नाहीतर मग नवऱ्याच्या विरोधात आपण कोर्टात दावा टाकतो आणि ते दावा आपण म्हाताऱ्या होतो तरी ते मंजूरच होत नाही. ते नवरा तिकडं बायको करतो दुसरी, तिला लेकरं बी होते, ते जावई वई बी येतात आणि आपण इकडं पिकून पांढऱ्या होतो तरी बी आपल्याला मिळत नाही. ना आपल्याला पोटगी मिळते, ना आपल्याला संपत्ती मिळते, ना आपल्याला संतती मिळते, काही मिळत नाही. याच्यासाठीची जी काय, याच्यासाठी आपल्याला शिक्षण महत्वाचं. शिक्षण घेत असताना आपल्याला कायदेविषयीच्या गोष्टी माहीत पाहिजेत. नुसतं बाबासाहेबांनी कायदा लिहिला म्हणून जमणार नाही, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून जमणार नाही. आपले सुद्धा म्हणले, तू लई शिकायला लागलीस, बाहेर जाऊन. आपल्या बाहेर जाऊन बाबासाहेब घरात बसला ना, घरामध्ये आपल्या कुटुंबावर पितृसत्ता आणि जात व्यवस्थेचा प्रभाव आहे. त्याच्यामुळे या गोष्टी थोड्या थोड्या वेळात त्या दूर होतील, लगेच होणार नाही. पण आपल्याला जिथं जिथं तुम्हाला अडचण येणार असेल, तुमच्या कौटुंबिक हिंसाचार होतात, तुम्हाला पोटगी मिळत नाही, तुम्हाला सासरघरून हाकलून दिलं जातं, हुंड्याशिवाय आपली लग्न होत नाही, हुंडा दिला घरातून हाकलं तर ते हुंडा बी मिळत नाही, दागदागिने हिसकून घेतले जाते, शिक्षण करू दिलं जात नाही, नोकरी सोडायला लावली जाते, नोकरीचा पैसा नोकरी केली तर हिसकून घेतला जातो, लेकरं हिसकून घेतले जातात. हे सगळं इथं पितृसत्ता असल्यामुळं होतं. आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर आपलं सक्षमीकरण झालं पाहिजे. आपल्याला शिक्षण, आपल्याला नोकरी, आपलं करिअर, आपला जो निवड निवड स्वातंत्र्य या बाबतीतलं आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे, तर आपण सक्षम होऊ. जाता जाता तुम्हाला एक सांगते, आपल्या घरातला आपला बाप, आपला भाऊ, आपला नवरा, आपला मुलगा कोणीही आपली साथ सोडेल, तुम्हाला एक सांगते ठणकावून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान आपले हक्क आणि आपले अधिकार आणि आपले कर्तव्य कधीच आपल्यापासून हिरावून घेणार नाही. Thank you, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, ऐकून घेतलं. Thank you, thank you so much. जय श्रीराम.
हॅलो, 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 धन्यवाद सत्यभामाताई. मोलाचं मार्गदर्शन आपण इथं महिला वर्गाला केलं आणि इतकी आपली तब्येत खराब असून सुद्धा आपण आवर्जून नाशिक शहरामध्ये उपस्थिती दिली. प्रत्येक माणसाने टाळ्यांच्या गडगडाटामध्ये स्वागत करायचं. प्रत्येकाने त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करा. त्यांची तब्येत ठीक नसताना सत्यभामाताई इथे उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि हॅलो, आजच्या कार्यक्रमात आजच्या कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन काजलताई परदेशी यांनी केलं. काजलताई परदेशी यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यावं आणि कल्पना.